नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सई मुक्ताला म्हणत असते, मुक्ताई मला चालून दाखवू ना गं, मला शिकव ना. मग आता लगेच छोट्या सईला मुक्ताई मॉडेल कसा रॅम्प वॉक करतात, कशा हसतात, बाय करतात, सगळं काही आता शिकवत असते. जसं मुक्ताई करत असते तसंच तिच्या पाठोपाठ सई तिच्यावाने ॲक्टिंग करत असते. तर आता सागर हे सर्व दरवाजातून डोकावून बघत असतो. तर हे सर्व बघून सागर लगेच हसायला लागतो. तो खूपच खुश होतो. तेवढ्यात तो तिथून निघून जाणार तेच त्याच्या लक्षात येतं, अरे बापरे, आपल्याला तर अशीच मॉडेल हवी आणि ती मॉडेल आपल्याला मिळाली, असे म्हणून आता सागर खूपच खुश होतो. त्यानंतर इथे आदित्यच्या शाळेमध्ये आदित्यने एका मल मुलाला खूपच मारलेलं असतं. तेव्हा आता सावनीला शाळेत बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा टीचर बोलतात, या निखिलला तुमच्या आदित्यने खूप मारले, मला ना काही कळतच नाही आहे, तुम्ही असे का वागतायत? हे बघा, शाळेत केस वाढलेले चालत नाही, मोबाईल चालत नाही, तरीही तो तेच करतोय जे नकोय ते. आणि हा निखिल ज्याला तुमच्या मुलाने मारलंय ना, तो ट्रस्टींच्या रिलेशनजवळचा आहे. मग काय उत्तर देऊ मी त्यांना, सांगा ना काय उत्तर देऊ? तेव्हा लगेच सावनी बोलते, आधी तू असं का वागलास, का मारलंस बाळा, सॉरी म्हण त्याला. तेव्हा आदित्य म्हणतो, मम्मा मी सॉरी म्हणणार नाही, आणि हो, ही शाळा बोरिंग आहे आणि इथले मुलंही बोरिंग आहे. हा निखिल मला म्हणत होता हर्ष अंकल तुझे पप्पा नाही आहे, इथे सगळ्यांना माहिती आहे माझे पप्पा कोण आहे, म्हणून मी मारलं त्याला. आणि हो, पुन्हा जर म्हटला ना त्याला सोडणार नाही मी. तेव्हा आता मॅडम बोलतात, बघा किती उद्धटवाने बोलतोय तुमचा मुलगा, बघितलं ना? तेव्हा आता सावनी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. मग मॅडम म्हणतात, नाही ऐकणार तो, कुणाचंही ऐकणार नाही, कारण क्लास टीचर समोर त्याने निखिलला मारलंय. मॅडम वर्गात असताना तो असं करू शकतो, तर मॅडम नसताना तो काय करेल याची काय गॅरंटी? तेव्हा आता लगेच मॅडम बोलतात, हे बघा एकमेकांना सॉरी म्हणा. लगेच आता निखिल कान पकडून सॉरी म्हणतो. तेव्हा आता आदित्यही रागाने सॉरी म्हणतो. मग आता मॅडम दोघांनाही क्लासमध्ये पाठवतात. आता मॅडम सावनीला म्हणू लागतात, हे बघा मी आधीही वॉर्निंग दिली होती, तरीही आदित्य असा वागला, त्यामुळे तुम्ही आदित्यला च्या स्कूलमध्ये असलेल्या चाइल्ड थेरपीकडे घेऊन जावं लागेल. आता मात्र सावनी मॅडमकडे बघूच लागते आणि त्यांची काही काउन्सिलिंग सेशन तुम्हाला पूर्ण करावं लागतील. तेव्हा आता सावनी लगेच बोलते, मॅडम तुम्ही कुठला विषय कुठे नेताय? तो ना तसा नाही आहे, पण त्याच्या वडिलांच्या नावाला घेऊन ना तो जरा पजेसिव्ह आहे, त्यामुळे असा वागतोय. तेव्हा मॅडम बोलतात, नाही, त्याचं वागणं बोलणं बघता आम्हाला त्याला त्या सेशनमध्ये न्यावंच लागेल, तुम्हाला ते सेशन अटेंड करावंच लागेल आणि आम्ही फक्त तुमचा फायदाच करतोय, त्यामुळे तिथे गेल्यानंतर त्याला सगळं काही विचारतील, तो बोलू शकतोय, असं वडिलांचा नावाचा राग राग धरून नाही चालणार, नाहीतर मग आदित्यला या शाळेतून काढून टाकावं लागेल. तेव्हा आता सावनी मॅडमकडे बघू लागते. तेव्हा मॅडम बोलतात, हो, त्यामुळे तुम्हाला त्या थेरपीमध्ये त्याला घेऊन जावंच लागेल. त्यानंतर इथे इथे मुक्ता घराची साफसफाई करत असते. तेवढ्यात सागर तिथे हॉलमध्ये येतो आणि त्याला मुक्ताबरोबर बोलायचं असतं, पण नेमकं कशी सुरुवात करू हे त्याला समजत नसते. तेव्हा आता तो टेबलजवळ येतो. तेव्हा मुक्ता बोलते, चहा हवा आहे का, काही हवं आहे का? तेव्हा सागर म्हणतो, नाही नाही, मला ना जरा तुमच्याशी बोलायचं होतं. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, मला पण तुमच्याशी बोलायचं होतं. तेव्हा सागर म्हणतो, काय काय म्हणायचं होतं तुम्हाला, बोला ना. तेव्हा मुक्ता बोलते, त्या तिथे वरती ना खूप जाळे जळमटं झालेत, तिथे तेवढे सगळं झटकून काढा आणि हात पुरत नसेल तर खुर्चीवरती उभी राहा. तेव्हा आता सागर म्हणतो, माझ्या उंचीचा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? तेव्हा आता मुक्ता बोलते, तुमच्या उंचीचा नाही प्रॉब्लेम, पण नाही पुरला तर म्हणून काहीतरी उभी राहायला घ्या असं सांगत होती. तेव्हा आता लगेच सागर मुक्ताच्या पाठीमागे फिरत असतो. तेव्हा मुक्ता म्हणत असते, हो हो हो, करा ना तेवढं काम. तेव्हा सागर बोलतो, काय काम सांगितलं इथे ना, तुम्हाला एक सांगतो, आमच्या कंपनीला एक प्रॉडक्ट मिळते, त्यासाठी आम्हाला एक मॉडेल हवी. तेव्हा मुक्ता बोलते, हो का, मग मिळाली का? तेव्हा सागर म्हणतो, नाही मी बघतोय. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, अरे बापरे, माझ्या क्लिनिकमध्ये दोन तीन मॉडेल आल्या होत्या, मग त्यांना फोन करून बघू का मी? तेव्हा सागर म्हणतो, नाही गरज नाही, मला मॉडेल मिळाली. तेव्हा मुक्ता बोलते, कोण आहे मग ती? तेव्हा सागर बोलतो, हे काय माझ्यासमोरच आहे. आता मुक्ता लगेच पाठीमागे वळून सागरकडे बघू लागते. तेव्हा ती बोलते, अरे बापरे, खरंच मला मॉडेल बनवताय तुम्ही, म्हणजे त्यासाठीच मी तुमच्या घरात आले काय नो, खरंच स्वामी खूप खूप आभार. तेव्हा लगेच सागरही देवाकडे हात जोडतो आणि म्हणतो, हो हो स्वामी, खरंच तुम्ही तयार आहात ना, असे म्हणून मुक्ताचा हात हातात घेतो. आता मुक्ता म्हणते, हो हो मी तयार आहे. मग सागर बोलतो, मी ना मिहीरशी पैशाबद्दल बोलून घेतो हा तुमच्या, असे म्हणून आता मिहीरला कॉल करतो. आता सागर मिहीरबरोबर बोलत असताना मुक्ता लगेच त्याला झाडूने मारायला सुरुवात करते आणि म्हणते, कुठून सुचलंय तुमच्या डोक्यात हे, माझ्या कामाचे पैसे देणार तुम्ही आता मला, तुमच्या डोक्यात हे खूळ घुसलंच कुठून? तेव्हा आता मुक्ता लगेच सागरच्या पाठीमागे धावते आणि त्याला झाडूने मारत असते. तेव्हा सागर म्हणत असतो, मारू नका मारू नका, ते रात्री तुम्ही सईला रॅम्प वॉक करून दाखवत होता ना, तेव्हाच माझ्या डोक्यात ही आयडिया आली. आता मात्र मुक्ता त्याला खूप मारत असते, असे स्वप्न त्याला पडलेले असते. तेवढ्यात आता मुक्ता सागरला उठवायला येते आणि म्हणते, सागर गुड मॉर्निंग. आता मात्र सागर खूप घाबरलेला असतो, तर मुक्ताच्या हातात झाडू असतो. तेव्हा सागर म्हणतो, दूर व्हा दूर व्हा. तेव्हा मुक्ता बोलते, तुम्हाला काही चहा वगैरे हवाय का? तेव्हा सागर म्हणतो, चहा नाही, नको नको, चहा नको, आणि तुम्ही सकाळी सकाळी झाडू घेऊन का उभे आहेत? तेव्हा मुक्ता बोलते, अहो नीता गावाला गेली ना, मग ही सगळी कामं आपल्याला मिळूनच करावी लागेल ना, चला बरं तुम्ही एक काम करा, तिथले जाळे जळमटं काढा. तेव्हा सागर बोलतो, जाळे जळमटं, बापरे बापरे, माझी उंची पुरणार नाही ना, बरोबर ना, वेळ लागेल मला, वेळ लागेल, असे म्हणून धावतच पळत आतमध्ये जातो.
मुक्ता म्हणत असते, काय झालं यांना, असे का वागताय? त्यानंतर इथे सावनी सागरच्या ऑफिसमध्ये आलेली असते. आता समोरच केबिनमध्ये तिची फ्रेम बघतात. लगेच सावनी बोलते, सागर तू मूर्ख आहेस. आता फक्त चोवीस तास उरले आणि माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल तुला मिळूच शकत नाही, कारण मा माझ्यानंतर देवाने सुंदर मॉडेल बनवणंच बंद केलं आहे. तेवढ्यात आता सागर तिथे येतो आणि म्हणतो, तू इथे काय करतेस? तेव्हा सावनी बोलते, मग मी कुठे असायला हवं होतं? आता सावनी बोलते, कमॉन सागरा, तू ना फोटोशूट करून घे बरं, चल बरं मी तयार आहे. तेव्हा सागर बोलतो, मी तुझं फोटोशूट का करू, तू माझ्या कंपनीची मॉडेल नाहीच आहे. तेव्हा सावनी बोलते, हे बघ हे शक्यच नाही आहे, माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल तुला मिळूच शकत नाही. तेव्हा सागर बोलतो, मला मिळाली मॉडेल. तेव्हा सावनी म्हणते, कोण आहे ती? तेव्हा लगेच सागर बोलतो, आहे एक मुलगी जी हसली तरी आनंद दिसतो आणि जिच्या डोळ्यात आकाशातले तारे चमकतात. ती रडली तर दिवस उदास जातो आणि हसली तर मुसळधार पाऊस पडतो. अशी एक मुलगी माझ्याकडे आहे. हो, तिच्या चेहऱ्यावरती असा मेकअपचा थेगट लावलेला नसतो, पण तरीही ती खूप सुंदर दिसते. तिचं राहणीमानही साधंच आहे, पण तिच्याकडे बघितलं ना का बघतच राहावं असं वाटतं, कारण तिच्याकडे आपलेपणा आहे. त्यामुळे सावनी तू जाऊ शकते. असे म्हणून आता सागर त्याच्या खुर्चीवरती बसतो आणि काम सुरू करतो. तेव्हा सावनी मनाशीच बोलते, माझ्यासाठी अशी कविता कधीच बोलला नाही. कोण आहे ही मुलगी जिच्यासाठी एवढी छान कविता तयार केली? नाही नाही, मला याला विचारावंच लागेल. असे म्हणून आता सावनी सागरजवळ येते आणि म्हणते, सागर बघू ती मुलगी कोण आहे ते. तेव्हा सागर सावनीकडे बघून हसतो आणि म्हणतो, जरा वाट बघ, लवकरच तुझी आणि तिची भेट होणार आहे. तेव्हा सावनी म्हणते, अरे बापरे, म्हणजे तुझ्याकडे अजून मॉडेल मिळालीच नाही, आता फक्त चोवीस तास उरले, त्यामुळे लवकर बघ. असे म्हणून आता सावनी तिथून निघून जाते. तेव्हा आता सागर म्हणतो, मी मुक्ताला मॉडेल म्हणून ठरवलंय खरं, पण आता मुक्ताला कन्व्हिन्स कसं करायचं असा आता तो विचार करू लागतो. त्यानंतर इकडे माधवी मुक्ताला सांगत असते की मला सईच्या शाळेमध्ये आज आदित्यची काउन्सिलिंग करायचं सांगितलं आहे, पण हे खूप अवघड आहे हा. तो मुलगा कसा आहे आणि एवढी मोठी फॅमिली त्याची पैशावाली, मला नाही जमायचं ही. तेव्हा मुक्ता बोलते, अगं आई असं नको म्हणू, कदाचित देवानेच आपल्याला ही संधी दिली असेल. काउन्सिलिंगच्या निमित्ताने आदित्य इथे येईल, तो सई सागर सर्वांना भेटेल, मलाही भेटेल. आणि हो, त्याच्या मनात सागरबद्दलचा खूप मोठा कडवटपणा आहे जो आपण दूर करू शकतो. आणि यामुळे सागरही खूप डिस्टर्ब असतात, कारण त्यांनाही खूप त्रास होतो, कारण आदित्य त्यांच्याविषयी खूपच वाईट असं काही मनात ठेवून बसलाय ना ते जर निघालं ना तर सागरही खूप खुश होतील आणि सईला आणि मलाही खूप आनंदात ठेवतील. त्यामुळे आता लगेच माधवी हसू लागते. तेव्हा मुक्ता बोलते, हसायला काय झालं तुला? तेव्हा माधवी म्हणते, तू ना कधी कधी एकदम तुझ्या वडिलांसारखं पोरूसारखं बोलते. तेव्हा आता लगेच माधवी म्हणते, पण मुक्ता हे वाटतं तेवढं सोपं नाही आहे. असं आदित्य जर तुझ्या फॅमिलीला भेटत राहिला तर ती सावनी काय करेल तुला माहिती नाही का? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, ए आई तूच मला बोलली ना तू बाबासारखी बोलते म्हणून. बाबा काय म्हटलं असता, हे असंच होईल असं काय माहिती, जर हे उलटं झालं तर? मग आई हीच एक संधी आहे आपल्याला सागर आणि आदित्यला एकत्र आणण्यासाठी. त्यामुळे प्लीज माझ्यासाठी एवढी मदत कर ना. हवं तर मी सागरलासुद्धा या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेते. तेव्हा माधवी बोलते, सागरला सागरला कसं इन्व्हॉल्व करणार तू या सगळ्या? तेव्हा मुक्ता बोलते, काहीतरी करते मी. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सागर माधवीकडे आलेला असतो आणि म्हणतो, मला माझ्या प्रॉडक्टसाठी मॉडेल मिळाली. तेव्हा माधवी बोलते, हो का, कोण आहे ती मुलगी? तेव्हा आता सागर लगेच बोलतो, मुक्ता. आता मुक्ताने हे सर्व बोलणे ऐकलेले असतं. तेव्हा ती सागरला बोलते, नाही मी तुमच्या प्रॉडक्टसाठी मॉडेल म्हणून काम करणार नाही. तेव्हा आता इथे सागरला मात्र काही सुचत नसतं, वेळ संपलेला असतो, सर्वजण आता मीटिंगसाठी आलेले असतात. तेव्हा आता मिहीरने एक मुलगी बघितलेली असते, तिला बोलावलेलं असतो पण ती काही येत नाही. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, कुठलीही मुलगी येणारच नाही आहे, कारण मी आधीच सांगितलं होतं माझ्यापेक्षा सुंदर मॉडेल मिळूच शकत नाही. आता लगेच त्या प्रॉडक्टवरती सावनी सही करणार. तेच मुक्ता तिथे येते आणि म्हणते, थांबा मॉडेल आली असे म्हणून आता मुक्ताची एंट्री होते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.